गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
27 फेब्रुवारी हा दिवस कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. सरस्वती हायस्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिन अत्यंत उत्साहात संपन्न झाला. म मराठीचा या माय मराठी स्तंभाचं उद्घाटन आणि कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन संजय काशीद वेशभूषाकार, संस्थेचे अध्यक्ष अमीरसिंह माने, जॉईंट सेक्रेटरी पृथ्वीराज माने यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट आहे. या अनुषंगानं संगीत शिक्षक जितेंद्र कुलकर्णी, गीतमंचातील विद्यार्थ्यांनी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे गौरवगीत, ही मायभूमी ही कर्मभूमी तसंच गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत अप्रतिम अशा स्वरात सादर केलं. स्वरा कुलकर्णी, विघ्नेश शेंडगे, तनुजा कोडुलकर या विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचा महिमा सांगितला. महेंद्र कांबळे आणि मंगेश खोत यांनी बतावणी सादर केली. मराठी भाषा वैभवशाली आणि समृद्ध अशी आहे. मराठी भाषेचं अक्षरदालन साहित्यांनी परिपूर्ण आहे. यावर आधारित उत्कर्ष शेंडगे आणि रेवती आंबोली यांनी सवाल जवाब अप्रतिम अशा शैलीत सादर केलं. सवाल जवाबचं लेखन DG Suryavanshi यांनी केलं. DG Suryavanshi, SV Patil, Mangesh Khot यांच्या नाविन्यपूर्ण आणि कल्पक वृत्तीतून मराठीचा हा उत्कृष्ट स्तंभ तयार करण्यात आला. पल्लवी वडर आणि तनिष्का महिंद या विद्यार्थिनींनी सासू सुनेचं नातं यावर आधारित विनोदी नाटक सादर केलं. इयत्ता पाचवी कच्या विद्यार्थ्यांनी कविवर्य कुसुमाग्रज आणि मराठी दिन याविषयी भित्तीपत्रिका लेखन केलं. या विद्यार्थ्यांना भित्तीपत्रिका विभाग प्रमुख सौ SR Bhate आणि वर्ग शिक्षिका RN Suryavanshi यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक बंधू भगिनी पारंपरिक वेशभूषेमध्ये आले होते. आभार प्रदर्शन मराठी विभाग प्रमुख प्रकाश खबाले यांनी केलं. सूत्रसंचालन मीना टिपुगडे यांनी केलं. या कार्यक्रमाला मुख्याध्यापिका RN Jadhav, पर्यवेक्षक PG Hasgulkar, Mahavir Kamble, Anuradha Kale, HR Hingmire, Swati Latne, Marathi Sakal वृत्तपत्राचे संपादक संजय खूळ, TV9चे साईराज जाधव आणि बी चॅनलचे संजय कुडाळकर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.